शब्द हा ललितबंध. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. वाचन दत्ता सरदेशमुख. शब्द. अगं ही कसली भाषा तुमची? म्हणे पडलेले पैसे भेटले. पैसे सापडले असं म्हणायला काय पैसे पडतात का ग तुला? शब्द कसे जपून वापरावेत. माझी मराठी भाषा विदुषी सातारची आजी आमच्या घरी मुंबईत राहायला आली की आमच्या घरच्या घरकाम मदतनीसांचं अशुद्ध मराठी आणि आमचं मुंबईत राहून झालेलं इंग्रजी प्रचूर मराठी असं कानाला खटकल्यामुळं आजीबाईंची चरफड होत असे. मराठी भाषा कित्येक हजार शब्दांनी समृद्ध आहे. प्रत्येक वस्तू तसंच गणित, विज्ञान आणि भौगोलिक संकल्पनांना मराठी प्रतिशब्द असताना इंग्रजीच्या कुबड्या का लागतात, हा तिचा प्रश्न रोखठोक असे. आणि मग आमच्या घरी ती असेपर्यंत तरी शुद्ध मराठी शब्द वापरून भाषेचा वापर होत असे. माझ्या वडिलांचा मराठी आणि गणित शब्दकोश निर्मितीमध्ये मोठा सहभाग होता. ते नेहमी मराठी शब्द अचूकपणे वापरत असत. हळूहळू मलाही सवय होत गेली आणि अशुद्ध मराठी कानाला खटकू लागलं. शब्द हे फुलांसारखे कोमल असतात, पण वेळप्रसंगी शस्त्रासारखे धारदार तसंच तीक्ष्ण रूप घेऊन समोरच्या व्यक्तीवर वार करून नतमस्तक करतात. शब्द गुंफून श्रवणीय कविता, गीतांची निर्मिती होते, तसंच शाब्दिक संवादानं नाट्यनिर्मिती होते. शब्दातून झालेल्या वाक्यनिर्मितीत विविधता येते. मग कोणी लेख लिहितात तर कोणी कथा, कादंबरी, ऐतिहासिक नोंदी, कोणी पत्र तर कोणी वृत्तपत्र. गणिताच्या परिभाषेत शून्यातून असंख्याकडं कूच केली जाते, तर विज्ञानात ज्ञातातून अज्ञाताकडं. भौगोलिक संकल्पना जगाची माहिती देतात, तर मानसशास्त्रातल्या संकल्पना जमिनीवर आणतात. नागरिकशास्त्र कर्तव्याची जबाबदारी सोपवतं, तर कायद्याची भाषा सळो की पळो करून सोडते. वैद्यकीय भाषेतलं ठणकणं खुपतं, तर मोडून आलेलं अंग ठसठसत राहतं. शाळेची वह्या पुस्तकं आणि हल्लीच्या काळातला हा संगणक ज्ञानाच्या कक्षा रुंदावतोय, तर हातातला भ्रमणध्वनी सहज हिंडता फिरता जगभरातल्या नातेवाईकांची, मित्रमंडळाची ख्याली खुशाली देतो. आंतरजालावर प्रत्यक्ष भेटीचा आनंद देतो. आणि हो, मराठी भाषिक माणसं एकमेकाला भेटतात, हरवलेल्या वस्तू सापडतात आणि पगाराचा मिळालेला धनादेश खात्यात जमा करतात.
कपडे दुकानातून विकत आणले की कप्प्यात घडी करून ठेवले जातात. सोवळं साडी नेसायची असते तर लेंगा हा घालायचा असतो. अंगभर पदर घेऊन शेला किंवा शाल पांघरायची, पण घरी परतलं की पदर खोचून कामाला लागायचं असतं. खुंटीवरचं पागोटं दिसत नाही तोपर्यंत कामं उरकून घ्यायची असतात आणि मग तिन्ही सांजेला देवापुढं दिवा लावला की मुलांचे पाढे आणि परवचा ऐकायचे असतात. जेवताना पतीनं आमटीचा भुरका मारला की पत्नीकडून मुरका मारला गेलाच पाहिजे. ताकाचा कावळा, पाण्याचं तांब्या भांडं, तुपाची बुदली, ताटवाट्या, लहान मोठी भांडी, कढया, पराती, पोळपाट, लाटणं, तवा, शेगडी स्वयंपाकघरात असलीच पाहिजेत. तर झारा, कालथा, चमचे, उलथणं, पळी, गाळणी, चिमटा, चाकूसुऱ्या जागच्या जागी पुसून ठेवायलाच हव्यात. म्हणजे पडताळा करता येतो की अजून काही बाकी आहे का? मराठी भाषेत घरातल्या माणसांना, नात्यांना संबोधनात्मक नाव असतं. अगदी मामा काकापासून मावसोबा, आतोबा आणि कित्येकदा मावस चुलते किंवा आते मामा वगैरे नातीही अभिमानानं सांगितली जातात. जसं प्रत्येक वस्तूला नाव असतं तसंच अंगणातल्या रांगोळीसकट परसातल्या विहिरीला, झाडाझुडपांनाही स्वतंत्र अस्तित्व असतं. घराबाहेरच्या पेठेला एक ओळख असते आणि गल्लीबोळातून फिरताना घराची नावं मन आकर्षित करतात. व्यक्ती तितक्या प्रकृती आणि नावही. महाराष्ट्राच्या खेडेगावातून आजूबाजूच्या गावातल्या शाळेत शिकायला येणाऱ्या मुलांवर व्याकरणाचे संस्कार घडतात आणि शब्दभांडार वाढत जातं. पुढं गावातून शहरात नोकरीनिमित्त येताना आपली बोलीभाषा चुकूनही कानावर पडली तर परमानंद होतो. बोलीभाषेतले निवडक शब्द अगदी परदेशातही हृदयाच्या जवळ राहतात. आज मराठीतली साठ हजाराहून अधिक असलेली शब्दसंपदा भाषेला अव्वल दर्जा देताना दिसते. मग प्रश्न पडतो की आजच्या तरुण पिढीला प्रयत्नपूर्वक मराठी शब्दांचा योग्य तो वापर करत मराठीत एक सलग वाक्य बोलायला जड का जात आहे? मराठी ही ज्ञानेश्वर छत्रपती शिवाजी महाराजांची भाषा आहे हा विचार आपसुकच सलग मराठीत बोलायला प्रवृत्त का करत नाही? मराठीत बोलणं तर सोडाच, पण मराठी वाचनही कमी झालंय हल्ली. वाचनालयं तर मोडीत काढली जात आहेत असं ऐकिवात आहे. विविध नाविन्यपूर्ण शब्दांनी नटलेली मराठी भाषा वाचकांसाठी व्याकुळ झाली आहे की काय असा भास होतो. पण मग ह्या भीतीदायक स्वप्नातून अचानक जाग येते.
पहाटेच्या धुक्यातून दूरवर कोंबडा आरवला की देवळात घंटानाद होतो. पक्ष्यांच्या किलबिलाटात घरातल्या उकळणाऱ्या चहाच्या सुवासानं सकाळच्या प्रहराचं स्वागत होत होतं. बरोबरीनं मराठी वर्तमानपत्राची घडी उघडून शब्दकोडं नजरेला पडतं आणि मग खऱ्या अर्थानं दिवसाची सुरुवात होते मराठी भाषेतल्या शब्दालंकारांनी. शब्द या ललित लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखिका Sudha Hujurbazar Tumbe, Mumbai. Nine eight two zero nine zero zero seven two eight. लेखवाचन दत्ता सरदेशमुख. आठ तीन दोन नऊ सात तीन शून्य एक आठ सहा.